नमस्कार. अष्टलक्ष्मीच्या या सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा एकदा नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आत्तापर्यंत पहिल्या एपिसोडमध्ये अष्टलक्ष्मीबद्दल जाणलं, दुसऱ्या एपिसोडमध्ये आदिलक्ष्मी आणि तिचा श्लोक, त्याचा अर्थ समजून घेतला. तिसऱ्या एपिसोडमध्ये आपण धान्यलक्ष्मी, तिचा श्लोक समजून घेतला. आज आपण चौथ्या एपिसोडमध्ये पदार्पण करतो आहोत आणि आज आहे धैर्यलक्ष्मीची स्तवनाची भूमिका. धैर्यलक्ष्मी म्हणजे काय, की मनुष्य जन्माला आला रे आला की त्याला आवश्यक आहेत चार बाबी ज्या प्राणी म्हणून आपल्यामध्ये समाविष्ट असतातच. आता या चार गोष्टी मनाच्या पातळीवर असतात बरं का, लक्षात घ्या. शरीराच्या पातळीवर असतात, बुद्धीच्या पातळीवर पण असतात. त्या आहेत, आपल्याला आहार करावा लागतो, आपल्याला निद्रा लागते, आपल्याला काम आवेग असतो आणि आपल्याला भीती असते. या चार पैकी भीती माणसाला सगळ्यात जास्त संचालित करत असते. जेवढं भयमुक्त होता येईल तेवढं आपलं आयुष्य लक्ष्मी संपन्न असतं. म्हणून धैर्यलक्ष्मी. त्या भयावर मात करण्यासाठी आपल्या या लक्ष्मी मातेने आपल्या हातांमध्ये शस्त्र आणि अस्त्र धारण केली आहे. त्याचप्रमाणे संचय त्या धैर्याचा राहावा म्हणून एक पात्र सुद्धा आहे. आणि याच धैर्य लक्ष्मीनी आपल्याला स्वतःचं रक्षण करणं, स्वतःच्या मनातल्या त्या भयापासून मुक्त करणं याची पण प्रेरणा दिलेली आहे. म्हणून धैर्य लक्ष्मीला प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये धाडस, साहस आणि या प्रपंचामध्ये सातत्याने डिस्टर्ब न होता, विचलित न होता धैर्याने प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्याची प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे बघा तुम्ही, आजच्या काळातही आपल्या माणूस म्हणून जीवन जगण्याच्या कलेमध्ये कित्येकदा अनेक प्रकारच्या भीती समाविष्ट होतात. कधी कधी आपण फोबिक होतो, कधी कधी त्याच भीतीमुळे जेव्हा भविष्यामध्ये माणूस जास्त चालला जातो तेव्हा ताण, तणाव, अँझायटी इत्यादी आपल्याला सामना करावा लागतो. म्हणून या धैर्यलक्ष्मीकडून प्रेरणा घेऊयात आज की मी कायम धैर्यवान राहीन. चला तर या श्लोकाचा आधी गायन करूयात, मग अर्थ समजून घेऊयात. जय वर्णिनि वैष्णवी भार्गवी मंत्रस्वरूपिणि मंत्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचिनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मी परिपालय माम. आता आपल्याला अर्थ पाहायला हवाय. चला तर अर्थ पाहूया. वरवर्णिनी असा शब्द या श्लोकामध्ये आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपण प्रत्येक जण तेजवान आहोत, तशीच ही धैर्यलक्ष्मी सुद्धा तेजवान असायला पाहिजे. ज्या माणसाचं तेज अर्थात आपल्या शरीराभोवतीची आभा म्हणजे त्या मनःशक्तीचं प्रदर्शन, आपल्या शरीराच्या या सभोवतालची आभा ज्याला ऑरा म्हणलेला आहे, अशी तेजोमय ऑरा असलेली, वर वर्णन असलेली ही धैर्यलक्ष्मी. वैष्णवी म्हणलेलं आहे. वैष्णवी म्हणजे काय? जिच्यामध्ये स्वतः विष्णू सामावलेले आहेत अशी ती वैष्णवी. भार्गवी, भार्गवी धैर्यलक्ष्मीला यासाठी म्हणण्यात आलेलं आहे की भृगु ऋषींनी स्वतः या लक्ष्मीला जन्माला घातलेलं आहे, ते तिचे पिता आहेत. मंत्र स्वरूपिणी म्हणजे स्वतः मंत्र स्वरूप असलेली ही धैर्यलक्ष्मी. आणि मंत्र म्हणला की बघा आपला कसं धैर्य येतं. तुम्हाला थोडी भीती वाटली जंगलातनं जाताना तर तुम्ही सुद्धा श्रीराम जयराम जय जयराम म्हणता की नाही? तसंच मंत्राने आपल्याला एक शक्ती शक्ती प्राप्त होते. ही धैर्यलक्ष्मी स्वतः मंत्र स्वरूप आहे. सुरगण पूजित शीघ्रफलप्रद ज्ञान विकासिनी असे हिचे नाव आहेत. अशी देवता जी आपल्याला ज्ञानमयी करते, आपल्याला प्रगल्भ करते, आपल्याला जे निकाल आयुष्यामध्ये रिझल्ट्स, फल अपेक्षित आहेत ते फल प्रदान करू शकते. म्हणून अक्षरशः सुराचे पूजक सुद्धा हिच्या शरण जातात, अशी ही धैर्यलक्ष्मी. शास्त्रनुते, शास्त्रांनी सुद्धा जिचं पूजन कायम केलेलं आहे अशी ही धैर्यलक्ष्मी. भाव भय हारिणी, जे मी अगदी सुरुवातीला म्हणलो ना की मनुष्याच्या मूळ स्वभावामध्येच भय आहे, तर ते भय आणि त्या भयाचा भाव या दोन्हींचं हरण करणारी अशी ही धैर्यलक्ष्मी.
पाप विमोचनी, माणसाला सगळ्यात जास्त भय, असुरक्षितता तेव्हा असुरक्षितता तेव्हाच वाटते जेव्हा त्याला माहिती असतं की तो पाप करतोय आणि तरीसुद्धा त्यापासून स्वतःला वंचित करत नाही. म्हणून अशी पाप बुद्धी होऊच नये म्हणून जी कार्य करते आणि केले असतील पाप तर त्यापासून मुक्ती मिळवून देऊ शकते, अशी ही धैर्यलक्ष्मी. साधुजन आश्रित पादनुते म्हणजे सर्व साधूजन सुद्धा जिचे आश्रित आहेत, जिचे नतमस्तक होऊन पूजन करतात, अशी ही धैर्यलक्ष्मी. हे मधुसूदन कामिनी, मागच्या श्लोकामध्ये पाहिलं, मधुसूदन कामिनी म्हणजे विष्णूची भार्या, विष्णूची पत्नी, विष्णूची अर्धांगिनी, जिची सतत कामना विष्णूला सुद्धा असते. धैर्यलक्ष्मी, हे धैर्यलक्ष्मी, तुझा जय जयकार असो आणि तूच आमचं रक्षण कर, परिपालन कर. चला तर पुन्हा एकदा हा श्लोक पूर्णपणे म्हणूयात आणि यावेळेस अर्थासहित जर का माहिती झाला, मजा कराल, माझ्यासोबत म्हणा सुद्धा. जय वरवर्णिनी वैष्णवी भार्गवी मंत्रस्वरूपिणी मंत्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञान विकासिनी शास्त्रनुते भवभयहारिणि पाप विमोचिनी साधुजनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनी धैर्यलक्ष्मी परिपालय मां.